काल दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी खोपोडी या ठिकाणी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी खोपोडीच्या सरपंच वैशालीताई गरदडे, केडगावचे सरपंच बारोकरताई, राष्ट्रवादी तालुका महिला उपाध्यक्ष वैशालीताई शितोळे, केडगाव येथील रोजगार स्वयंरोजगार सेल निरीक्षक योगिता मॅडम आणि राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष विठ्ठल थोरात यांनी महिलांना रोजगार व स्वयंरोजगार, बचत गट याबद्दल मार्गदर्शन केले.
कमी राहिलेली नाही. अहिल्यादेवी होळकरांनी आज राज्यामध्ये स्वतःच ही करताना सुद्धा राजकारणामध्ये तलवार पाठीशी घेतली आणि लढल्या. हे एक जिवंत उदाहरण आहे. त्याच्याकरता शाहू फुले आंबेडकरांचे हे राज्य आहे. म्हणून आपण या ठिकाणी सर्वांनी महिलांनी एकत्र येऊन कामाला सुरुवात केली पाहिजे. आज राष्ट्रवादीच्या वैशालीताई शितोळे या ठिकाणी तुमच्या गावातले आहेत. चांगल्या पद्धतीच्या तालुक्यामध्ये त्यांचं काम चालू आहे. शेळकेताई बी केडगावच्या आहेत, त्यांचंही चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. त्याच्याकरता कोणत्याही पद्धतीचे मार्गदर्शन असू द्या, तुम्हाला सगळ्या प्रकारचे सहकार्य केले जाईल. महिला बचत गट एकत्र येऊन कोणकोणचे लाभ आहे ते तुम्हाला, शासकीय योजना कोणकोणच्या आहेत ते तुम्हाला माहिती असतील, नसेल तर आम्ही सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करू. महिलांनी एकत्र येऊन कोणताही उद्योगधंदा चालू करा, त्याला 90%, 70%, 50% सबसिडी आहे. मग तुम्ही कोणता उद्योग एकत्र करून छोटीशी कंपनी काढली तर कंपनीतला माल पुरवण्याची, विकण्याची जबाबदारी आमची. महिला 200-300 रुपये रोजाने कामाला जातात आणि स्वतःच कंपनीच्या मालक झाल्या तर हजारो रुपये रोज कमवू शकतात. आणि म्हणून माझी एक नम्रतेची विनंती आहे सर्वांना, तुम्ही एकत्र येऊन बचत गटामार्फत कुठेही छोटा उद्योग चालू करू शकता. मोठा व्हायला कोणत्या प्रकारचा टाइम लागत नाही. त्याच्याकरता तुम्ही सक्षम आहात. म्हणून सर्वांची सगळ्यांची इच्छा आहे, महिला सक्षमीकरण फार महत्वाचं आहे. सरकारच्या योजना लाभ महिलांपर्यंत पुरलं पाहिजे, पोहोचला पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्वांना प्रयत्न करीत आहोत. जर कोणत्याही पद्धतीची अडचण आली तर आम्ही आहोत. फक्त तुम्ही ठरवा कोणता व्यवसाय करायचा, कुणाला कोणत्या महिलांना लाभ घ्यायचा. सरकारी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, खादी ग्रामोद्योग असेल किंवा अशा भरपूर 15 ते 20 प्रकारच्या सरकारी योजना आहेत, ते तुम्हाला मिळवण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. ताईंनी मला बोलवण्याची संधी दिली, त्याबद्दल मी ताईंच्या मनापासून स्वागत करतो.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.